श्री स्वामी समर्थ फ्रूट स्टॉल, कोगनोळी. आपल्या असंख्य ग्राहकांसाठी सर्व प्रकारचे फळ, नैसर्गिकरित्या पिकवली जाणारे फळे आपले स्टॉलमध्ये उपलब्ध आहेत. फळांचा राजा आंबा, देवगड रत्नागिरी हापूस ओरिजिनल आंबे मिळतील. आपल्या सेवेत कोगनोळी टोल प्लाझा येथे आपला स्टॉल आहे. आपण एक वेळ आवश्यक भेट द्यावे व चालू हंगामामध्ये आपण देवगड हापूस ओरिजिनल आंब्याचा स्वाद घ्यावा. आंबा फुल स्टॉकमध्ये उपलब्ध आहे.
आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला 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 हो, आला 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 आला. पाडाला पिकलाय आंबा, आला बाई, पाडाला पिकलाय आंबा, नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा. वास बघून तुम्ही जाणाव पाऊल, नमुना बघून तुम्ही जाणाव पाऊल.